PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर डिझाईनचं चांदणी फॅन्सी मंगळसूत्र बनवणार आहे. तर साहित्य बघू. इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, लाल कलरचे मणी घेतलेले आहेत, मंगळसूत्राची एक वाटी, त्यानंतर दोन गोल्डन मणी, क्रिस्टल दोन काळे मणी, हिरव्या कलरचे मणी घेतलेले आहेत, ते स्क्रू आणि गोल्डन मणी घेतलेले आहेत. आता हे जे आहे ते थोडं गळ्याबरोबर बनवणार आहोत हे. तर आपल्याला काय करायचं आहे, जशी आपली मान असेल ना, दहा इंच कुणाला लागतं, मला दहा इंचच लागतं, कुणाला दहा बारा इंच लागतं, त्या पद्धतीने आपल्याला धागा घ्यायचा आहे. तर सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. तर दोन्ही सुया पकडायच्या आणि स्क्रू टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला. तर मागच्या साईडला आपल्याला थोडे काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते. तर दोन्ही पदरांमध्ये थोडे थोडे आपल्याला जेवढे हवे ना थोडेसे. आता ही साईड मागच्या साईडला जाते आपल्या केसांच्या, त्याच्यामुळे थोडेसे काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते. आता ह्या साईडच्या पदरामध्ये आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहे ते आणि मग डिझाईन बनवायला चालू करायची आहे. आता एका साईडला आपल्याला छोटा गोल्डन मणी आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो पदर आहे ह्या साईडचा, हे बघा इकडचा जो पदर आहे ते त्याची सुई या मण्यामधून टाकायची आहे आणि असं व्यवस्थित खेचत न्यायची आहे पदर. त्यानंतर हे बघा छोटा मणी येतो दोन्ही पदरांमध्ये आपल्याला टाकायचा आहे. या साईडला पण एक मणी टाकून घ्यायचा. असे दोन मणी टाकायचे आणि त्यानंतर हा जो पदर आहे ना तिथे परत आपल्याला एक मणी ववायचा आहे आणि इकडचा जो पदर आहे तो फक्त ह्या मण्यामधून टाकायचा आहे. बघा हे दोन आपण ववले होते दोन्ही पदरांमध्ये. त्यानंतर मी इकडे परत एक मणी ववून, म्हणजे ह्या साईडला दोन मणी ववायचे आणि इकडे एक, आणि याच्यामधून असं सुई टाकायची आहे आणि व्यवस्थित असे पदर खेचत न्यायचे.
आता हे बघा, या स्टार नंतर आपल्याला दोन रेड कलरचे मणी जे घेतले होते ना ते टाकायचे आहे ते. यानंतर परत आपल्याला एका साईडला गोल्डन मणी ओवायचा आहे आणि उजव्या हाताची जी सुई आहे ना ती ह्या मण्यामधून टाकायची आहे आणि ह्या साईडला काढायची आहे आणि व्यवस्थित असे पदर खेचून खेचत न्यायचे मागे. नंतर यानंतर या साईडला आपल्याला दोन मणी टाकायचे आहे ती आणि ह्या साईडला एकच मणी टाकायचा आहे. आणि हा जो मागचा मणी आहे त्या मण्यामधून हा जो पदर आहे ना त्याची सुई ह्या मण्यातून अशी आपल्याला आल्हाद त्या साईडला काढून घ्यायची आहे आणि असं व्यवस्थित पॅक करून द्यायचं आहे. आता या स्टारनंतर आपल्याला जे हिरवे मणी घेतले होते ना ते टाकायचे आहेत, तर ते सुद्धा इथे मी दोन टाकणार आहे. आता स्टारनंतर परत आपल्याला इथे रेड कलरचे मणी दोन टाकून घ्यायचे आहे ते. एका साईडला आपण असे चार स्टार बनवलेले आहे ते. त्यानंतर मग मंगळसूत्र टाकायचं आहे. आता हे बघा, एक दोन तीन आणि चार, चार स्टार नंतर इथे जो क्रिस्टल मणी घेतलेला आहे काळा तो टाकणार आहे मी. त्यानंतर गोल्डन मणी मोठा, मंगळसूत्राची वाटी, साईडने गोल्डन मणी आणि क्रिस्टल मणी अशा पद्धतीने. आता या काळ्या मण्यानंतर हे बघा स्टार आलेला आहे, तर इथे आपल्याला हे स्टार बनवून घ्यायचं आहे. एक सुरुवातीला आपण जो एक मणी टाकतो ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडला एक एक मणी टाकून त्यानंतर एका मण्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असे धागे जे आहे ते सैल ठेवायचे नाही, एकदम आपल्याला फिट्ट करायचे आहे ते. आता यानंतर आपल्याला लाल कलरचे मणी ववायचे आहेत आणि इथे आपण स्टार ववायचे आहे. हे बघा, इथे मी ववूनच घेतलेले आहे, कारण एक एक मणी टाकायला खूप वेळ लागतो. आणि मग आता मी पहिले तुम्हाला सांगितलं होतं, पहिले एक मणी त्यानंतर दोन मणी असं टाकून घ्यायचे आहे. आता त्या आता हे बघा, इथे हिरवे मणी टाकलेले आहेत मी आणि परत एक स्टार येणार आहे. तर हे असे मणी आपल्याला पुढे सरकवत न्यायचे आहेत. त्यानंतर परत धागा सरळ करून घ्यायचा आणि रेड कलरचे दोन मणी टाकायचे आणि त्यानंतर परत आपल्याला स्टार टाकून घ्यायचे आहे.
आणि हे बघा एक दोन तीन आणि चार. तर आता इथे काळे मणी ह्या साईडला आपल्याला वावायचे आहे ते. आता इथे मागच्या साईडला आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहे. तर हे काही मोजलेले नाही आहे, ते अंदाजेच टाकून घ्यायचे आणि मग दोन्ही पदर एकत्र पकडून आपल्याला ते सारखे करून घ्यायचे आहे. ते बघा मी आता इथे जी टेपपट्टी लावतो ना आपण ती काढून घ्यायची आहे, कारण तिथे जेव्हा आपण हे करतो ना धा टेपपट्टी लावतो तेव्हा थोडंसं धागा जातो तिथे. तर आता परत आपल्याला पुढे मणी सरकवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे सगळे मणी असे एकसारखे करून घ्यायचे. हे बघा दोन्ही पदर सारखे करायचे आहे. तर आपल्याला इथे हे दोन्ही पदर असे पकडायचे आहेत आणि मध्ये वाटी बरोबर ठेवायची आहे आणि उरलेले मणी काढून घ्यायचे आहे ते. तर आता हे बघा दोन्ही पदर असे व्यवस्थित करून सारखेच मणी घ्यायचे आहे ते आणि मग स्क्रू स्क्रू टाकायचा आहे. आता इथे दुसरा जो स्क्रू होता ना तो टाकून घ्यायचा आहे. दोन्ही सुया पकडून व्यवस्थित आपल्याला धागा जो आहे तो पूर्ण असा खेचून घ्यायचा आहे. आता उरलेला जो धागा असतो सुईचा भाग तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. असं घट्ट पकडून एकदम गाठ बांधायची आहे आणि एकदम ही नखाने आतमध्ये ढकलायची. दोन मारले, अजून एक मारते, कारण होल जरा मोठा आहे मागचा, त्याच्यामुळे थोडीशी गाठण आपल्याला मोठीच टाकायची आहे आणि खेचून पण बघायचे आहे बघा व्यवस्थित असं, आणि मगच धागा कापायचा आहे. तर हे बघा आता इथे मी धागा थोडं लांबूनच कापते आणि चिपकवून देणार आहे. हा जो धागा उरतो ना तो असा चिपकवून द्यायचा आहे. खूप छान असं स्टार फॅन्सी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर हे आपल्या गळ्याबरोबर असणार आहे, जसं आपण ठुशी वगैरे टाकतो ना तसं असणार आहे. जेव्हा तुम्ही घाला ना तेव्हा एकदम सुंदर दिसेल आणि एकदम नवीन लुकमध्ये तुम्हाला सुद्धा आवडेल. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.